तर फायनली निघालो आहे मी आणि bye bye, thank you. घरी जायची तयारी 2 दिवस आधीच चालू झाले. कपडे धुवायला, असे हे स्वतःचे कपडे स्वतः धुवायचे असतात. म्हणजे ते क्रूजवर आलात की पर्सनल बिल, म्हणजे पर्सनल जे कपडे असतात ते, जसं की हे माझे शर्ट वगैरे आहेत, ते स्वतःच धुवायला लागतात. बाकी कामाचे वगैरे असतात ते धुवून मिळतात, फक्त आपल्याला टाकायचे असतात, मग ते धुवून देतात. ड्रेस वगैरे इस्त्री वगैरे करून. तर खूप कपडे आहेत, 2 वेगवेगळ्या मशीनमध्ये टाकले होते आणि आता मी ड्रायरमध्ये टाकतोय. हे धुतात आणि हा फक्त ड्रायर आहे, कपडे सुकवतो. टाइम सेट करायचा, वेळेत यायचं फक्त. नॉर्मल टेम्परेचर 40 मिनिट्समध्ये होऊन जातात, सुकून जातात. तर अशा खूप साऱ्या मशीन आहेत. तर आज माझा शेवटचा असेल हे. तर विषय असा आहे, बॅग छोटी आहे आणि सामान भरपूर आहे. अरे काय कसं बसवायचं मला कळत नाही आहे. हे सगळं सामान आहे माझा. येताना मी फक्त कपडेच आणले होते, आता हे शूज टाकायचे आहेत अजून आणि पूर्ण बॅग भरलेली आहे.
तर पूर्ण आठवणी एका फाईलमध्ये घेऊन मी माझ्या प्रवासाला सुरुवात करतो आहे. तर सकाळी 7 वाजता आम्हाला बोलवलं होतं एकत्र निघायच्या आधी. तर एक शेवटचा नजारा माझा शिपचा.
आणि सगळं चेकिंग वगैरे करून मी बाहेर आलो आहे.
भाई खूप मिस करेल. हे माझं लगेज आणि आता रेडी टू गो होम. तर आता मी किलला आहे, किलवरून आम्हाला घेऊन जातील. इथे सगळ्यांचे पासपोर्ट, व्हिसा वगैरे ते डिस्ट्रीब्यूट करतील, म्हणजे देतील. आणि सगळं रेडी, एक्सायटेड आहे खूप. सगळे आपले डॉक्युमेंट्स चेक करत आहेत, ऑफिसर्स डॉक्युमेंट्स देत आहेत सगळ्यांना आपापले पासपोर्ट.
तर फायनली निघालो आहे मी आणि खूप म्हणजे असं नाही होय नाही होय चालू होतं आणि फायनली निघालो आहे. तर एक्साइटमेंट पण आहे, पण बोलतात ना एक चांगली म्हणजे हा चांगला प्रवास होता तो आता संपणार आहे इथे. त्यामुळे थोडासा नर्वस पण आहे आणि थोडं एक्साइटमेंट पण आहे की गणपतीच्या टायमिंगला गावाला जातो आहे. अजून काय पाहिजे लाईफमध्ये? How are you feeling, man?
I'm feeling sleepy, man.
Sleepy.
तर हा माझ्या टीममधला आहे चीतो, फिलिपिन. हा पण माझ्यासोबत घरी. बाय बाय कोस्ता दिया दे मा, बाय बाय. बसचा प्रवास 1.5 ते 2 तास आहे. इथे मला एक चांगले हे दिसले, यांचे मिरर बघा, डिजिटल मिरर आहेत. बाहेरच्या साईडने कॅमेरा लावलेत आणि आतमध्ये स्क्रीन लावलेत. काय प्रश्नच येत नाही. आतमध्ये बघा कसं आहे ते, एकदम पद्धतशीर सगळं. हे बघा, हे कॅमेरे आहेत. सगळ्याच गोष्टी ॲडव्हान्स आहेत इकडे.
तर इमिग्रेशन झालं आहे माझं ऑलमोस्ट. पासपोर्ट लाईन आहे मोठी खूप.
सकाळी लवकर उठलेत, रात्री पार्टी करून <laughs> लेट झोपले होते सगळेच. मला काय झोप लागत नाही प्रवासात. सगळं मॅप वगैरे दिला आहे, GPS tracker वगैरे. आणि हे हॅम्बर्ग एअरपोर्ट.
तर एअरपोर्टला आलो आहे आणि आता रात्री 9ची फ्लाईट आहे. आता 12 वाजले, 12-1 वाजला तिथं. तर खायला शोधतोय, मॅकडॉनल्ड्स दिसला, तर काहीतरी खाल्लं तर पाहिजे. तर ॲक्च्युली विषय असा आहे, मी इथे 2 वाजता सकाळी किती 12-1 वाजता आलो आहे मी दुपारी आणि रात्री आमची फ्लाईट आहे 9:30ची. तर तोपर्यंत वेट करायचा आणि माझ्यासोबत खूप मोठा ग्रुप आहे, त्यामुळे मी व्लॉग बनवू शकत नाही थोडं. तर मी छोटे छोटे क्लिप्स करून तो व्हिडिओ टाकणार आहे. आणि हे आहे हॅम्बर्गचं एअरपोर्ट. आपल्याकडे पनवेल स्टेशन असतं तसं आहे हॅम्बर्गचं एअरपोर्ट. खूप जुनं आहे त्यामुळे असं आहे आणि छोटंसंच आहे. तर माझी फ्लाईट आहे हॅम्बर्गवरून, हॅम्बर्ग जर्मनीवरून दुबईला आणि दुबईवरून डायरेक्ट मुंबईला आहे. तर इथून फ्लाईट आहे रात्री 9:30ला, ती सकाळी काहीतरी 6 वाजता पोचणार आहे. 6 वाजता की 5:30 वाजता पोचणार आहे दुबईला. तिथून मग सकाळी 9 वाजता फ्लाईट आहे, ती मुंबईला पोचेल 2:30 वाजता. तर असं सगळं शेड्यूल आहे. खूप खूप टाईम लागतो. म्हणजे टोटल हॅम्बर्ग टू दुबई हा प्रवास आहे 7 तासाचा आणि तिथून तिथून इंडियाला, दुबईवरून इंडियाला काहीतरी 3.5 तासाचा प्रवास आहे, पण ते 1-2 तास मागे पुढे असतात, त्यामुळे तो तुम्हाला तसा टायमिंग दिसतंय. 9 ते 2 म्हणजे जास्त वाटतात, पण ते ॲक्च्युली काहीतरी 2 आवर्स, 2 तास पुढे आहे इंडिया दुबईपेक्षा. ते खालीवर असतं. तर टोटल तो प्रवास 2-2.5 तासाचा, 3 तासाचा आहे काहीतरी, आणि हा 7 तासाचा. तर मी आहे सोबत आलो होतो दोघं, आणि ते गीतांजली आहे. अरे यार, ते गीतांजली. तर तिच्या नावाची हिस्ट्री अशी आहे की तिच्या पप्पांना नाव पाहिजे होतं अंजली आणि मम्मीला नाव पाहिजे होतं गीता. तर बारशाच्या दिवशी दोघं पण भांडत होते आणि आजी मग आली, आजीमध्ये आली आणि आजी बोलायला लागली की भांडताय कशाला, मी नाव ठेवते. आणि तिने मग गीतांजली नाव ठेवलं, मग गीतांजली, दोघं पण खुश झाले ना. तर अशी तिच्या नावाची हिस्ट्री आहे.
तब्बल 7 ते 8 तास आम्ही वेट करतोय. हे बघा यांची हालत काय झाली ती. ऑलमोस्ट सगळे झोपायला लागलेत सर्वच्या सर्व. <laughs> परिणाम काय करणार एवढा वेळ बसून बसून. फायनली टोटल 6 तास, 6 ते 7 तास घातल्यानंतर आमचं लगेज चेकिंगसाठी सुरुवात झाली. तर पहिली लगेज चेकिंग होते आणि म्हणजे चेक इन झालं ते, त्यानंतर मग सगळ्या इझी होऊन जातं. यासाठीच खूप वेळ जातो लगेज चेकिंगला वगैरे.
तर फायनली पूर्ण चेक इन वगैरे झालं, इमिग्रेशन झालं. जरा गाणं बंद करशील तुझं. तर पूर्ण चेकिंग वगैरे झालं आहे आणि इमिग्रेशन झालं आहे आणि काय असतं, हा, तर त्या सगळ्या प्रोसेस झाल्या आहेत आणि आम्ही वेटिंग करतोय फ्लाईटसाठी. फ्लाईट रेडी आहे. I am going to travel with this girl. ती पण महाराष्ट्रीयन आहे, ती पण मराठी आहे. पहिल्यांदा एक कोणती तरी अशी मराठी मुलगी मी ऑनबोर्ड बघितली. भाई, तिच्याकडे भरपूर भरपूर हे आहे, काय बोलतात त्याला, हिंमत आहे. एवढा म्हणजे एवढा लांब येऊन काम करणं म्हणजे छोटी गोष्ट नाही एका मुलीसाठी. आणि आपल्याकडे कसं आहे ते माहिती आहे. तर सॅल्यूट गीतांजली तुला. <laughs> तर भेटूया डायरेक्ट आपल्या विमानात. तर फायनली 20 मिनिट आधी यांचा आतमध्ये पाठवत आहे झोन वाईज. तर इथे झोन दिलं असतं, सेटिंग झोन. तर माझा ई आहे, तो ABCDE असं वाटत.
इतका खराब आहे ना, सगळीकडे लाईन मिळते. मच्छी के दिल में सगळीकडे लाईन मिळते. माझ्यासोबत आहे ना आज, त्यामुळे असं होते. जायचं तिकडे, सकाळपासून वेट करतोय. सकाळी 12 वाजता आलो एअरपोर्टला, 9ची फ्लाईट आहे आणि हे असं चाललंय सगळं.
भाई, एअर हॉस्टेस खरंच खूप भारी असतात एकदम. कशा शोधून काढतात हे लोक काय माहिती, जाम भारी दिसतात. <laughs>
Smoking flight. So smoking is not allowed at any time, at any place during this flight.
ऐकलं का? smoking allowed नाही आहे.
At the moment, we are just finishing up the loading on our paperwork and details about our arrival.
finally आपल्याला भेटले seat.
Thank you for your attention, and now please sit back, relax, and enjoy our award-winning Emirates service and hospitality.
पनवती माणसं सोबत बसलेत. आपण मुंबईचाच आहे. हे पनवती माणसं बसलेत विंडो सीटला. काय चांगली आहे ती, पनवती नाही. आणि beautiful air hostess are there for our service. Here we can watch, how to say with language, English. दिसतंय मला. इथे काय काय बघू शकतो. हे तू कसं काढलंय?
हा,
तो करतोय
एंटरटेनमेंट.
ई. ओके, तर इथे मूवी वगैरे बघू शकतो आपण. Marvel Studios always favourite, all time favourite. कोणता नाही बघितलं. हे काय बघायला नाही जाणार आहेत आम्ही, झोपणार आहेत मस्त. दिवसभर झोपलो नाही, रात्री पण झोपलो नाही काल. तर असा सगळा विषय आहे. आणि तर हा विषय पण भारी आहे. इथे जेवायला वगैरे देतात, म्हणजे असं काय बोलतात, डायनिंग टेबल छोटासा. हा विषय काय इथे सॉन्ग गाण्यासाठी पण सगळं दिलेलं आहे. भाईने एकदम मस्त सेटमध्ये हेडफोन देतात, ते लावलेलं आहे.
तिघं तू पण मुंबईला जाणार आहे? तर हा पण मुंबईला जाणार आहे, ही पण मुंबईला जाणार आहे आणि मी तर माहितीच तुम्हाला.
ते कुठे याचं हेडसेट?
मेरे ब्रदर की दुल्हन. लास्ट कॉन्ट्रॅक्टमध्ये इमारत पण होतो ना, मुंबई, दुबई ते मुंबई, तेव्हा तो हाफ राहिला होता आणि आता तो कंप्लीट करतोय मी.
हा. बघितलं कशी माणसं असतात, म्हणजे विमानात राहिलेला अर्धा पिक्चर विमानातच कंप्लीट करायचा. बरोबर आहे, चांगली गोष्ट आहे. प्रोफेशनल आहेत एकदम, इंग्लिश मूवीज बघणार लोक, मोठी माणसं आहेत. पाकिस्तान पण आहे इकडे. हा इंडियन रिजनल हा भाई. मल्याळम, अरे विषयच नाही, मल्याळमच बघणार. अच्छा, गाणी ऐकते का? समजतं तुला?
समजवायचं आता.
बरोबर विषय. वेट करून करून कंटाळलो होतो, आता हे ॲडव्हर्टाईज ऐकून कंटाळत आहेत. अपनी पेटी की कुर्सी बांध लीजिए, अब हम उड़ने वाले हैं. तो all are ready to fly.
Only inflate your life jacket at the door when you're leaving the aircraft.
Finally.
To inflate it, pull the two red toggles starting down.
हात बाहेर काढू नको.
You can also inflate or top up the life jacket by blowing into the mouthpiece. There's a light and whistle on your life jacket to attract attention.
तर फायनली निघाले भाई Fly. विमानात बसण्याचा एकच असा त्रास आहे, जसं जसं आपण वरती जातो तसा हवेचा दाब वाढत जातो आणि तो प्रेशर कानांच्या पडद्यावर येतो, मग ते दुखू लागतात आणि मला तो जास्तच प्रॉब्लेम होतो, त्रास होतो त्याचा, तर वाट लागते.
तर आमचं विमान हॅम्बर्ग जर्मनीवरून उडालेलं आहे आणि जाणार आहे ते डायरेक्ट दुबईला. इथे जाणार आहे आणि इथून इंडिया मुंबई. तर इथे आपली मुंबई आहे. तर पूर्ण मॅप दिसतोय आपल्या मुंबईचा, एक नंबर. खूप एक्सायटेड आहे जाण्यासाठी. हे कोल्ड्रिंक्स वगैरे घेऊन फिरतच असतात. ब्युटिफुल एअर होस्टेस खूप भारी आहे यार. तर सध्या विषय असा आहे, दोघं पण भरपूर, दोघांना भरपूर भूक लागले. प्लेनमध्ये जेवायचं म्हणून सकाळपासून जेवलं नाहीत आणि प्लेनमध्ये चांगलं भेटतं म्हणून सकाळपासून काय खाल्लं नाही दोघांनी. मी तर उपाशी झाले. इकडे काय खायला मिळतं ना म्हणून. आणि हा तर भाई सकाळी काय बर्गरवर आहेत दोघं पण, त्यामुळे दोघं आणि ती हिची वाट बघताय, तिच्या तोंडाकडे बघतायत दोघं पण. So this is the basic which we have in our package. हे सगळं बेसिक आहे. पास्ता आहे, ब्रेड आहे, हे काय आहे?
सलाड.
सॅलड आहे. काय असतं ते? सलाड असतं की सॅलड असतं?
Caesar salad.
Salad, salad. Mango juice आहे. भाईने ॲपल ज्यूस घेतला आहे, इकडे पेप्सी घेतलं आहे.
Orange.
तर हे सगळं असतं. बिस्किट आहे, चीज आहे, चेदर चीज. हा रेवल्यू काय पास्ताच नाव
Revenue pasta.
काय बोल?
हे जा.
पास्ता आहे. तर याच्यावर काय बोलतो, टाईम झोन. तर आपण होतो टाईम झोनवर. टाईम झोन एक्सप्लेन करूया थोडासा. तर बघा टाईम कसा चेंज होतो. इकडे 4 वाजलेत, थोडासा पुढे आलात की 3 वाजलेत, नंतर 2 वाजलेत, 1 वाजलाय. तर असा एक एक तास पुढे मागे पुढे जातो. 12 वाजलेत, इकडे 11 वाजलेत. मी आता या साईडला होतो, तर इकडून आता मी इकडे येणार आहे. अरे इकडे येणार आहे. तर असं, तर आता आम्ही फिरत होतो या साईडला, वरच्या साईडला. त्याच्या आधी आम्ही होतो, पहिल्यांदा मी गेलो होतो इकडे ब्राझीलला, या साईडला.
Brazil आहे. ब्राझीलवरून इकडून गेलो आम्ही इकडे आतमध्ये 2 आठवडे होतो. तिथून बाहेर आलो आणि इकडे जर्मनीला गेलो आणि इथून मग जर्मनी असं फिरत होतो आम्ही. त्यानंतर डायरेक्ट जर्मनीवरून मी चाललो आहे इंडियाला. तर 6, 6.5, 7 तासाच्या प्रवासानंतर welcome to Dubai. Almost आम्ही अर्ध्या तासात पोचणार आहोत दुबईला. तर त्यांचा सगळा चालू झालं आहे ॲडव्हर्टाईज, welcome to दुबईवाली. आता हे ब्रेक कसे मारतील ते बघा. लागला ब्रेक. म्हणजे चाकांना पण असतो. आमच्याकडे 1.5 ते 2 तासच फक्त दुबईला आहे. आणि ही बोलली मला शॉपिंग करायची आहे. आणि शॉपिंग बघा काय केलं हिने. भाई, मोठी लोका मोठी शॉपिंग करतात ते बघा. iPhone 15 Pro Max भावासाठी. एकदम हार्ड विषय. फायनली आम्ही आलो आहे, आता पोचणार आहे. 2 वाजलेत. भयानक शांतता आहे. ह्या फ्लाईटला झोपलो होतो पूर्ण, बाहेर काही दिसत पण नाही. जर्मनीला टेम्परेचर 1 ते 10मध्ये असतं आणि इकडे मी डायरेक्ट ऑलमोस्ट 25च्या आसपास या टेम्परेचरमध्ये आलो आहे. तर असं गरम व्हायला लागलं आहे ना, एकदम उकडायला लागलं, पूर्ण आतमधून भिजलो आहे मी, खूप गरम होते. आणि एअर होस्टेस तर विषयच भाई. निघणार आहोत थोड्या वेळातच. आजूबाजूला माझ्या कोण नाहीत, सगळे नवीन आहेत. आणि ती
फ्लाईटमध्ये मी एकटाच होतो, बाजूला दोघं पण नवीन होते, त्यामुळे काही जास्त बोललो नाही, फक्त झोपून गेलो 3 तास. आणि बाहेर पण काही नजारे नाही, पूर्ण धुकं आहे. त्यामुळे काय.
हे बाबन्या, welcome to Mumbai. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. भाई, फायनली मुंबईत सुखरूप माझा प्रवास झालेला आहे, संपलेला आहे. Ganpati Bappa Morya.
Bye bye, thank you, bye.
Bye bye.
Bye.
Thank you.
Welcome to India.